बिहारमधील मोठ्या विजयानंतर आता भाजपचं लक्ष स्पष्टपणे दोन राज्यांकडे वळलं आहे, पश्चिम बंगाल आणि आसाम. दिल्लीमध्ये झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बंगालच्या भाजप खासदारांना थेट संदेश दिला. विधानसभा निवडणुकीला अजून वेळ आहे, पण तुम्ही आताच लोकांमध्ये उतरा, जनतेशी बोला आणि त्यांच्या अडचणी ऐका आणि स्थानिक पातळीवर जे काही घडतंय त्याचा ठाम विरोध करा. बंगालमधील परिस्थिती गेल्या काही वर्षांपासून तणावपूर्वक आहे. भाजप आणि तृणमूल कार्यकर्त्यांमध्ये सतत संघर्ष, हिंसाचार, राजकीय दबाव आणि दोन निवडणुका जोर लावूनही सत्तेपर्यंत पोहोचता न आल्याने यावेळचा प्लॅन आणखीन आक्रमक ठेवण्यात आला आहे. मोदींनी स्पष्ट सांगितलं, गावागावात संघटन मजबूत करा, लोकांना एकत्र करा आणि पुढच्या निवडणुकीसाठी ठोस सादरीकरण लोकांसमोर करा. याचबरोबर भाजपने आसामसाठी आणखीन मोठं लक्ष्य जाहीर केलं आहे, एकशे सव्वीस पैकी किमान शंभर जागा जिंकायचं. सध्या भाजप आघाडी चौऱ्याऐंशी जागांवर आहे, पण नवीन रणनीतीनुसार युवक आणि महिलांना जास्त उमेदवारी, संघटनाची आतून मजबूती, लोकसांख्यिकीय आव्हानांना तोंड देणं आणि ज्या सहा मतदारसंघांमध्ये पक्ष कमजोर आहे तिथे खास लक्ष. तसंच सत्ताविरोधी लाट टाळण्यासाठी काही सध्याच्या आमदारांची तिकीटही कापली जाण्याची शक्यता आहे. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर आसाममधील एकशे तीन जागा हिंदू आसामी बहुल असल्याने भाजप आघाडीसाठी परिस्थिती काही प्रमाणात अनुकूल आहे. पण मुस्लिम लोकसंख्या वाढल्यामुळे निवडणूक अजूनही कठीण होऊ शकते, असा अंदाज सूत्रांचा आहे. एकूणच मोदींचा संदेश फार स्पष्ट, बंगाल असो वा आसाम, तयारी आतापासून करा, मैदानात उतरा, लोकांशी संवाद वाढवा आणि निवडणुकीत पक्षाला भक्कम स्थितीत आणा. तुम्हाला काय वाटतं, बंगाल आणि आसाममधील भाजपचा हा नवा प्लॅन किती प्रभावी ठरेल? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि इंडिया लीडरला फॉलो करायलाही विसरू नका.